रामकृष्ण हरी. हे सूत्र ज्याला कळलंय ना तो आयुष्यात एकही असा व्यक्ती नाही की जो अपयशी आहे. ते सूत्र असं आहे की कर्म कर, फळाची अपेक्षा करू नको किंवा चिंता करू नको. हे वाक्य, हे सूत्र जे आहे हे गीतेतलं आहे आणि हे जवळजवळ बऱ्याच जणांना माहिती आहे, पण हे माहिती असून सुद्धा फरक काहीच कोणाला पडलेला नाहीये. म्हणजे गीता किती माहिती आहे तर एवढीच फक्त माहिती आहे. आणि या श्लोकाचा, या सूत्राचा अर्थ सुद्धा तथाकथित लोकांनी बऱ्याचदा चुकीचा मांडून अजून त्याच्यात गोंधळ करून ठेवलाय की त्याचा मूळ अर्थ बाजूला ठेवलाय आणि दाखवलं जातंय ते वेगळंच आहे. त्यामुळे एक प्रश्न पुन्हा पुन्हा येतो की जर का फळ मिळणारच नसेल तर कर्म करणार कसं, किंवा फळच नाही तर कर्म करायचंय कशाला? जर ध्येयपूर्तीच होणार नसेल तर मग कर्म का, फायदाच नाही ना मग कर्म करून. म्हणजे पुन्हा हा असा सगळा एकत्र गोंधळ करून ठेवलेला आहे. हा जो गोंधळ आहे त्याच्या मागची पूर्ण मानसिकता काय असावी, या सूत्राच्या मागचं खरं गणित काय असावं की जेणेकरून त्याचा खरा अर्थ आपल्यापर्यंत जर पोहोचला तर ज्यांच्यापर्यंत पोहोचलाय त्यांनी तो कसा वापरला आणि त्या पद्धतीने ते कसे यशस्वी झालेत हे आपण आता पाहणार आहोत. अध्याय नंबर 2, श्लोक नंबर 47. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर्मा ते सगोत्स्व कर्मणी. म्हणजे काय, तर आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळांवर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तू कधीही समजू नको, तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. आणि मग याच्यातला फक्त पहिल्या ओळीचा अर्थ, पुढचं कोणी सांगतच नाही, पहिल्या ओळीचा अर्थ फक्त काढून दिला जातो की कर्म कर, फळाची अपेक्षा करू नको. आता बघा याचा इन डिटेल आपण खोलात जाण्याचा प्रयत्न करू. अगोदर आपण पहिल्या सूत्राला बघू. बघा की कर्म करण्यावर तुझा अधिकार आहे, कर्म करण्याचाच फक्त तुला अधिकार आहे, पण कर्मफळावर तुझा अधिकार नाही. याचा आपण अर्थ कसा काढणार की बघा, पहिलं कर्म करण्यावर तुझा अधिकार आहे. सांगा, कोणतंही काम केव्हा, कुठे, कसं, किती, कोणत्या बाजूने, कोणत्या अर्थाने कसं करावं, काय करावं, या सर्व गोष्टींचा निर्णय घेण्याचा अधिकार हा सर्वस्वी आपला असतो. म्हणजे ते कसं करायचंय, काय करायचंय याला कोणीही तुम्हाला अडवत नाही, ना तुमचा आत्मा ना तुमचा परमात्मा. म्हणजे तुम्ही उद्या उठून जर चोरी करत असाल, भांडण करत असाल, प्रेम करत असाल, राग करत असाल, द्वेष करत असाल, व्यवसाय करत असाल, काहीही करत असताना तुम्हाला कुठलीही शक्ती अडवत नाही. म्हणजे इनडायरेक्टली कुठलंही कर्म करण्यासाठी संपूर्ण अधिकार हा तुमचा आणि तुमचाच आहे. पण ते कर्म झाल्यानंतर त्या कर्माचा रिझल्ट काय येणार आहे याच्यावर तुमचा काही अधिकार नाही. मग तो कसा नाही? त्याचं कारण असं आहे की कर्म करतानाची घटना ही कर्म करतानाची झाल्यानंतर जे फळ मिळणार आहे ती घटना ही इतर लाखो घटनांचा एक मांडणी पूर्ण जुळवणी केलेला एक परिणाम असतो. म्हणजे काय की जर एक गोष्ट दुसऱ्यावर, दुसरी गोष्ट तिसऱ्यावर असं जर का एकत्र विचार केला तर तो शेवटचा रिझल्ट येत असतो. आत्ताचं उदाहरण बघा की हा व्हिडिओ तुम्ही पाहताय, मी व्हिडिओ केलाय आणि आता तो तुम्ही पाहताय. मला फळ काय मिळतंय की माझा व्हिडिओ तुम्ही पाहताय. पण याच्यासाठी किती लाखो घटनांची मांडणी जुळवणी झालेली असेल. सगळ्यात पहिलं भगवद्गीतेतलं सूत्र आहे, 5000 वर्षापूर्वी, मी आता तुम्हाला समजवण्यासाठी 5000 वर्षापूर्वी कृष्णांना गीता सांगावी लागली. ती पिढी दर पिढी लोकांनी ऐकून ती लक्षात ठेवावी लागली, मग ती कुठेतरी लिहावी लागली, मग तिची कुठेतरी पहिली प्रिंट निघाली, ती प्रिंट निघण्याची कोणाला तरी प्रेरणा मिळावी लागली, मग कुठंतरी त्या प्रिंटिंगचं मशीनचं संशोधन झालं, मग कुठंतरी त्याची प्रिंट झाली. त्या पिढी दर पिढी पुढे सरकत आलं. नंतर ती मला वाचण्याची त्याची इच्छा तयार झाली, मग त्याच्यासाठी काहीतरी 2-4 घटनांचा सांगड असेल की ज्याच्याने मला ती प्रेरणा आली की मी ती वाचावी. वाचल्यानंतर मला असं जाणवावं की मी ती तुम्हाला 4 लोकांना सांगावी, ज्याच्यातली मानसिकता मला कळावी. म्हणून मी दुसऱ्या इतर 10 लोकांच्या व्हिडिओंचा, 10 लोकांच्या अभ्यासाचा, गीतेवर कोणी कोणी अभ्यास केला त्या लोकांच्या अभ्यासाचा अभ्यास केला. म्हणजे त्या लोकांनी अभ्यास केला म्हणून मला मिळाला. आता त्यांनी बी अभ्यास केलाय. तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी मी ज्या लोकांचा अभ्यास ऐकलाय त्यांना अभ्यास करावा लागलाय. ही सांगड करत करत मग कुठंतरी मोबाईलचा शोध करावा लागलाय. लँडलाईन फोनपासून तर मोबाईलपर्यंतचा प्रवास झालाय, मग कॅमेराचा शोध, हे सगळं करत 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 तो व्हिडिओ रेकॉर्ड झालाय आणि आत्ता तुम्ही तो पाहताय. तुम्ही फक्त पाहताय. या एका घटनेमागे अशा लाखो घटनांची सांगड आहे. याच्यातली एक जरी सिक्वेन्स तुटली तरी सुद्धा आत्ता तुमच्या हातात हा मोबाईल नसता आणि त्याच्यात हा व्हिडिओ नसता, कदाचित व्हिडिओ सुद्धा दुसरा असता. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या सगळ्या गोष्टींची सांगड जर फळ असेल तर तुम्ही जे कर्म करत आहात त्याच्यातनं जे फळ मिळणार आहे ते कसं मिळेल, कोणत्या स्वरूपात मिळेल, याच्यासाठी लाखो घटनांना एकत्र यावं लागतं.
या लाखो घटनांमधून एक जरी सिक्वेन्स तुटली तरी तुम्हाला कोणतं फळ मिळेल ते जागीच बदलून गेलेलं असतं. म्हणजे तुमचा तुमच्यावर अधिकार आहे, त्या लाखो घटनांवर तुमचा काहीच अधिकार नाही आहे. त्याच्यातली एक तुटली तरी परिणाम बदलणार आहे. तुम्ही लाखो घटना कशा कंट्रोल करणार? म्हणजे साध्या भाषेत आत्ताच्या वेळेपेक्षा पुढचे काही काळाचं 10 मिनिटाची गोष्ट अचानक वेगळी राहू शकते, ती आपल्या हातात नाही. भविष्य वर्तवणं वेगळी गोष्ट आहे आणि भविष्याचा अंदाज घेऊन तसंच्या तसंच घडणं ही वेगळी गोष्ट आहे. ती चेतना येण्यासाठी आपल्याला आपल्या मनाची ऊर्जा ही भगवंताच्या ऊर्जेपर्यंत, श्रीकृष्णांच्या ऊर्जेपर्यंत न्यावी लागेल. त्यांची मानसिकता, त्यांची सायकोलॉजी, आपली मानसिकता, आपली सायकोलॉजी याच्यामध्ये हाच तर मोठा फरक आहे. आपण आजही अर्जुनाच्याच मानसिकतेने चालतोय आणि ते कृष्ण होते, संपूर्ण अवतार होते, त्यांची मानसिकता वेगळी होती. याचाच अर्थ असा निघतो की आपल्या स्वतःचा अधिकार हा आपल्या कर्मावर आहे का? कारण आपण कोणतं कर्म कसं काय करायचं याच्यावर आपल्याला कोणीही अडवत नाही, आपल्यावर कोणाचंही बंधन नाही. वेळेनुसार तुम्हाला कोणी अडवत असेल तर ती त्यावेळचं कर्म ठरतं की लगेच तुम्ही निर्णय बदलतात तेही कर्मच ठरतं. मुद्दा असा आहे की तुम्ही काय करावं, कसं करावं इथपर्यंत तुम्ही सीमित आहात, पण त्याचा जो रिझल्ट येणार आहे त्या हजारो लाखो घटनांचा मिळून तो रिझल्ट येणार आहे. तो कसा येणार आहे याच्यावर तुमचा कंट्रोल राहू शकत नाही. अजून त्याला आपण पुढे डिटेलमध्ये पाहतोय. बघा, तीन प्रकारचे लोक असतात. एक, कर्म करणारे पण फळाची अपेक्षा करून करणारे, की मला हे फळ मिळालं पाहिजे, मला हे फळ मिळालं पाहिजे, मला हे फळ मिळालं. दुसरी गोष्ट, काही पर्सेंटेज जे कर्म आहेत त्याच्यात कुठल्याच फळाची अपेक्षा न ठेवणारे, पण त्याचंही काही टक्केवारी आहे, ते 100% न अपेक्षा करता करत नाही, थोडेफार निस्वार्थीपणे न अपेक्षा ठेवता करून घेतात, बाकीचे जे आहेत ते त्यांचे तसेच आहेत. आणि तिसरे जो प्रकार आहे तो श्रीकृष्णांसारखा आहे, म्हणजे फळाची चिंता न करता अगोदर फळ ठरवणारे आणि त्या फळाच्या अनुसार कर्म करणारे असे जे लोक असतात ते श्रीकृष्णांसारखे असतात. म्हणजे अगोदर तुम्ही फळ ठरवताय, ठरवलेल्या फळाची अपेक्षा सोडून देताय आणि ते फळ मिळवण्यासाठी तुम्ही कर्म करताय. कर्माची व्याख्या अशी आहे की वेळ, काम आणि हेतू हे तिघं त्या गोष्टीला जुळले पाहिजे आणि ते योग्य असले पाहिजे. चांगलं कर्म या तिघं गोष्टी चांगल्या राहतील, वाईट कर्म या तिघं गोष्टी वाईट राहतील, पण चांगलं की वाईट हे वेळच ठरवते. हे जे कर्म तुम्ही सांगताय ते कर्म करत असताना अगोदर तुमचं ध्येय फिक्स आणि मग त्यानुसार तुम्ही कर्म करायचे.
पुढचं आहे की जर फळच नाही तर मग कर्म करायचं कसं किंवा कसं करणार? तर त्याचे दोन भाग करतो मी या उत्तराचे. पहिली गोष्ट हे बघा, सगळ्यांनी आता आपलं आयुष्य चेक करा. तुम्ही लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही शाळेत गेले, तुम्ही अभ्यास केला, तुम्हाला काहीतरी वेगळे मार्क मिळाले, तुम्ही काहीतरी वेगळे वागले, तुम्हाला समोरच्या नातेवाईकांकडून वेगळंच बिहेवियर मिळालं, तुम्ही काहीतरी थोडे मोठे झाले, तुम्ही कुठल्या तरी व्यवसायाला नोकरीला लागले, तुम्ही अपेक्षा वेगळीच केली होती, तुम्हाला मिळालेलं वेगळंच आहे. तुम्ही ज्या मुलीची किंवा ज्या मुलाची पती किंवा पत्नी म्हणून अपेक्षा केलेली होती त्या क्वालिटीपेक्षा तुम्हाला आज वेगळीच क्वालिटी तुमच्या हातात आहे. किंवा तुम्ही जे काही अपेक्षा केलेली होती तुमच्या नोकरीतून, तुमच्या व्यवसायातून, जे स्वप्न तुम्ही पाहिलेले होते त्यापेक्षा काहीतरी वेगळंच तुमच्या हातात आज आहे. ज्या नातेवाईकांशी, ज्या जवळच्या रिलेटिव्हशी, ज्या लोकांशी तुम्ही खूप कनेक्टेड होतात ते आज तुमच्याजवळ कनेक्टेड आहेतच असं नाहीये. जे मित्र तुमचे जवळचे तुम्हाला वाटत होते ते आज तुमचे जवळचे आहेतच असं नाहीये. तुम्ही कुठंतरी प्रेमभंग असेल, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही फळ म्हणून पाहत वेगळ्या गोष्टीकडे होते आणि हातात मिळाले ते वेगळंच आहे. माझ्या मतानुसार जवळजवळ 90 to 95% गोष्टी अशा तुमच्या आयुष्यात आत्ता आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही फळ म्हणून वेगळ्या गोष्टींची अपेक्षा करत होते आणि तुमच्या हातात जे मिळालंय ते वेगळंच आहे. याचा अर्थ तुमचा त्या फळावर कंट्रोल आहे का? नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की अपेक्षा न करता किंवा फळाची अपेक्षा न करता समजा तुम्ही कर्म करताय, मग तुम्हाला फळ मिळणार नाहीये का? 101% मिळणार आहे. तुम्हाला फळ मिळणारच आहे, पण ते फळ कशावर अवलंबून राहणार आहे? तर ते फळ अवलंबून राहणार आहे तुमच्या कर्मावर. म्हणजे तुमचं कर्माचं तुमचं काम, तुमचं त्या काम करण्याची योग्य वेळ आणि ते करत असताना तुमचा हेतू काय होता, या गोष्टीवरच ते अवलंबून राहणार आहे. म्हणजे साध्या बाबतीत the quality of karma is equal to quality of फळ. तुमच्या फळाची क्वालिटी तीच मिळेल जी तुमच्या कर्माची क्वालिटी असेल. आता तुम्ही त्याला आत्ताचं कर्म म्हणा, मागचं कर्म म्हणा, तो विषय मी बाजूला ठेवतोय, पण जेही तुम्हाला मिळतंय ते जे मिळतंय त्याची क्वालिटी ही तुमच्या कर्माच्या क्वालिटीवर अवलंबून आहे. साध्या भाषेत काय की जर तुमचा फोकस जो आहे तो तुम्ही जर का कर्मावर ठेवलेला असला तर मात्र तुम्ही दृढ निश्चयी म्हटले जातात. साध्या भाषेत मागच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं दृढ निश्चयी म्हणजे काय की एकाच वेळी एकाच निश्चयाने एकाच ध्येयाने एकच काम पूर्ण मनापासून हृदयापासून करणे, याला म्हणायचं दृढ निश्चयी. मग दृढ निश्चयी जर तुम्ही कर्म करत असाल, दृढ निश्चयाने जर तुम्ही कर्म करण्यासाठी उतरलेले आहात तर तुमचा आता कंप्लीट फोकस कशावर आहे? कर्मावर. जर कर्म करताना तुम्ही फळाची चिंता करायला लागले तर याचा अर्थ तुमचं कर्माची क्वालिटी ढासळली. कशी ढासळली? तुम्ही अभ्यास करताय, तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही नोकरी करताय, जे पण करता आहात याच्यामध्ये अगोदर जर तुम्ही मला मार्क मिळतील का, मी पास होईल का, मला माझ्या अपेक्षेप्रमाणे जागा मिळेल का, या गोष्टींची चिंता करताय, किंवा मला जर ते मिळालं नाही तर काय होईल, माझं लक्ष का लागत नाहीये, माझं पाठ का होत नाहीये, मला हे समजत का नाहीये, त्या गोष्टी म्हणजे छोटे छोट्या अडथळ्यांमध्ये पण तुम्ही त्या अडथळ्यांना चिपकून जाणार. छोट्या छोट्या भावना बदलल्या तरी तुम्ही त्या भावनांना बदलून जाणार. इतकंच नाही की जर ते होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ कर्मसुद्धा बदलून टाकणार. इतक्या छोट्या छोट्या गोष्टींनी जर का तुमचा फोकस हलत असेल याचा अर्थ तुम्ही त्या कर्माच्या बाबतीत दृढ निश्चयी नाहीत. जर तुम्ही त्या कर्माच्या बाबतीत दृढ निश्चयी नसले तर तुमची कर्माची क्वालिटी बिघडली. कर्माची क्वालिटी बिघडली म्हणजे फळाची क्वालिटी बिघडली. साध्या भाषेमध्ये फळाची चिंता किंवा फळाबद्दलचं अपेक्षण किंवा त्याच्या फळाच्या दिशेने जाताना मध्ये येणारे अडथळे, मध्ये येणाऱ्या भावना, या सगळ्या गोष्टींकडे जर तुम्ही चित्त केलं तर तुमचं चित्त हे कर्माकडून तुमच्या फळाकडे जातं, फळाकडून तुमचं जे चित्त आहे ते अडथळ्यांकडे जातं. ऑब्व्हियसली तुमचा कर्मावरचा फोकस कमी होतो. कर्मावरचा फोकस कमी झाला की एक लिमिटपर्यंत जर तुम्हाला नुकसान दिसलं किंवा चुकून एखाद्या लिमिटपर्यंत जर तुम्हाला त्या कर्मातून जास्तीचा फायदा दिसला, तुमचे सगळे सिद्धांत वाया जातात. म्हणून जे फळ मिळतंय ते तुम्हाला अपेक्षा न करता वेगळंच मिळतंय. 5% लोकांना अपेक्षेपेक्षा जास्तीचं मिळतंय, 95% लोकांना जी अपेक्षा केलेली आहे ते मिळतच नाहीये. फळ पाहून केलेलं जे कर्म असतं ते स्पॉन्टेनियस नसतं, ते मनापासून हृदयापासून होत नसतं किंवा आतून येत नसतं. मग ते जर का स्पॉन्टेनियस नसेल, ते जर उत्स्फूर्तपणे येत नसेल तर त्याच्यात जो उत्साह असतो, मेहनत करून त्रास देऊन जे कर्म केलेलं असतं ते पुढे जाऊन आपल्याला त्रास देतं. पण उत्साहाने उत्स्फूर्तपणाने जे आपल्यामधून निघालेलं असतं ते आनंद देतं. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. पेंटर पेंटिंग करायला घेतो. जेव्हा तो पेंटिंग करायला घेतो तेव्हा त्याने फळ ठरवलेलं असतं की मला अशी पेंटिंग करायची आहे. पण एकदा का तो रंगांमध्ये मिसळला, एकदा का तो ब्रशमध्ये गुंग झाला की त्याचा पूर्ण फोकस जर तिकडेच असेल, सगळीकडचे विचार सोडून, सगळीकडचा फोकस त्याचा आजूबाजूचा सोडून, कुठल्याही अडथळ्याकडे लक्ष न देता, कुठल्याही भावनांना न चिपकता, पूर्ण फोकसने एकदा का ते उत्स्फूर्तपणे त्या पेंटिंगमध्ये रमले तर त्यांनी सुरुवात केलेली होती त्यापेक्षा ते चित्र खूप काही वेगळंच आणि खूप छान, आणि ते करत असताना त्यांना खूप सारा आनंद पण मिळालेला असतो.
किंवा एखादा गायक गायनाला बसतो, तो गाताना ठरवतो की मला हे गायचंय, पण ते गाण्याच्या धुंदीत, गाण्याच्या धुंदीत, गाण्याच्या धुंदीत अशा काही हरकती उत्स्फूर्तपणे निघत चालतात की ज्या ऐकणाऱ्याला आणि गाणाऱ्याला सुद्धा मंत्रमुग्ध करून टाकतात. साध्या भाषेत उत्स्फूर्तपणे येणारं कर्म हे आनंद देतं. स्पॉन्टेनियस हार्मोनीमध्ये चालणारं कर्म हे आनंद देतं. पण उत्साहाने, खूप घाईगडबडीने, खूप स्ट्रेसमध्ये, कोणत्याही गोष्टींनी डायव्हर्ट होऊन जर का तुम्ही खूप स्वतःला त्रास देऊन, नाही मला अभ्यास करायचा आहे, पासच व्हायचंय, पासच, तुम्ही त्या गोष्टीकडे फोकस करून स्वतःला बळजबरी करून जर का अंडर स्ट्रेस, अंडर तुम्ही काही भावना या गोष्टींनी जर तुम्ही कर्म करणार असाल, ते कर्म ना आनंद देईल ना त्याच्याने मिळालेला फायदा तुमच्याकडे जास्त वेळ टिकेल. तो तात्पुरता राहील, पुन्हा तो चेंज होईल. कारण जसं शरीराचं रूपांतरण होत चालतं, भावनांचंही रूपांतरण होतच चालतं. तुम्ही मिळालेल्या फळाला भावनांशी चिपकून जाणार. ज्या ठिकाणी उत्स्फूर्तपणा आहे तिथं मिळालेल्या फळाला कोणीही चिपकत नाही. आणि म्हणूनच कृष्ण म्हणतात की आपल्या अंतरात्म्याचं ऐकायचं, बाहेरचं कुणाचंही ऐकायचं नाही. बाहेरचं म्हणजे बाहेरचा कुठल्याही फोर्सचं आपण ऐकायचं नाही. ते अंतरात्म्याचं ऐकणं एवढंच आपल्या हातात आहे. ते आनंद देतं, फक्त त्याच्यातनं येणारं फळ आपल्या हातात नाही. बाहेरच्या कुठल्याही फोर्सचं तुम्ही ऐकायचं नाही. म्हणजे तुमच्या मनामध्ये असलेल्या सगळे द्वेष, भावना, वासना काय असतील ते फोर्स, तुमच्या बाहेरून तुमच्या बुद्धीवर येणारे फोर्स, तुमच्या अहंकाराचे फोर्स, तुमच्या चित्तातले फोर्स किंवा प्राकृतिक काही फोर्स, या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला तुमच्या भावनांना, अडथळ्यांना धक्का लावू द्यायचा नाही. कुठेही त्या गोष्टींना एंट्री करू द्यायची नाही. जेणेकरून तुम्ही क्लीन हार्टेड, शुद्ध मनाने, स्वच्छ हृदयाने, पूर्ण फोकसने जर कर्मावर असाल तर ते कर्म करण्याचा संपूर्ण अधिकार तुमचा आहे, पण येणाऱ्या फळाचा संपूर्ण अधिकार तुमचा नाही. पुढचा मुद्दा, हा श्लोक सगळ्यांचा पाठ आहे, हे सूत्र सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सुद्धा लोकांना फरक पडत नाही. त्याच्या मागचे काही कारण आहे की बघा काय होतंय की सगळे लोक फळाकडे आकर्षित होत आहेत. इथं अमुक अमुक ठिकाणी जा, तुमची इच्छा पूर्ण होईल, अमुक मंदिरात, अमुक मस्जिदीत, अमुक दर्ग्यावर, या ठिकाणी इतके उपवास करा, या ठिकाणी इतके रोजे करा, जे काही आहे करू नका हा विषय नाही, तो तुमचा श्रद्धेचा भाग आहे. पण त्याच्यात जेव्हा तुम्हाला फळ दाखवलं जातं, ते फळ दाखवलं गेल्यामुळे तुमच्या माझ्या आयुष्यात काही बदल घडणार नाही. अंगठी, दोरे, गंडे या सगळ्या गोष्टी, हे बांधा, ही अंगठी घाला, हा दोरा घ्या, याच्याने तुमची इच्छा पूर्ण होईल म्हणजे काय, तर तुम्हाला फळ दाखवलं. सगळीकडे फळच विकलं जातंय आणि कृष्ण स्वतः सांगतायत की फळ सोड. आता जर ते म्हणतायत की फळ सोड आणि जर का कोणी फळ विकत असेल, याचा अर्थ अधर्म कोण करतंय?
जे फळ विकत आहे तो अधर्म आहे. मग अमुक विधी, अमुक नवस, अमुक पूजा, अमुक वैद्य, अमुक मिरवणूक, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय विकलं जातंय? फळ विकलं जातंय. आणि जिथं जिथं फळ विकलं जातंय, कृष्ण म्हणतात तो अधर्म आहे, ते पाप आहे. त्याच्याने तुम्ही फक्त स्वतःच्या मनाला एक आसरा देताय. इथं पापच पुण्य म्हणून विकलं जातंय. आणि विशेष म्हणजे विकणाऱ्यांकडे लोक जास्त आकर्षित होत आहेत, त्यांचा धंदा जास्त जोरात चालू आहे. कारण काय की सगळे लोक अर्जुनासारखीच मानसिकता घेऊन आहेत की मी जर लढाई केली तर मी मरून जाईल, मी जर त्यांना सोडून दिलं तर मी असं होऊन जाईल. म्हणजे काहीतरी गोष्टीचं फळच तो पाहतोय. आपणही प्रत्येक वेळेस काही गोष्टींचं जर फळच पाहत असतो तर त्याच्याने काय होतंय की सगळं पाप हे आपण पुण्य समजतो आहोत. पुढची गोष्ट अशी येते की या जगात 80% लोक आस्तिक असून सुद्धा कोणाच्याही मनामध्ये या गोष्टीचा फरक पडत नाही की कर्म कर, फळाची अपेक्षा करू. त्याची बाबतीत असं आहे की तुमच्या मनाला आसरा सहारा देण्याचंच काम जास्तीत जास्त हे धंदेवाईक लोक करताय. ते तुम्हाला फळ विकतायत, तुम्ही ते फळ घेतायत. धर्माच्या गोष्टी लोकांना हवे पण धर्म नकोय. साध्या भाषेमध्ये मनाच्या सत्यामध्ये तुम्ही जगलं पाहिजे. प्रत्येकाला मनाचं सत्य आहे. मी मागच्याच एका शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं की सत्य दोनच प्रकारचे, एक प्राकृतिक सत्य, एक तुमच्या मनाचं सत्य. मनाच्या सत्यामध्येच आपण जगत असतो, पण मनाचं सत्य आपल्याला समजत नाही. आपल्या मनाचं सत्य समजा, आत्ता माझ्या मनाचं सत्य जर का दुःख असेल तर ते सत्य आहे. जर माझ्या मनामध्ये आत्ता कोणाबद्दल राग असेल तर ते माझं मनाचं सत्य आहे. मी बाहेरून कितीही हसरं दाखवलं तरी माझ्या मनात राग आहे, त्या जगातच मी जगत असतो. जर तुम्ही आम्ही आपण हे आपल्या मनाच्या सत्यातच जगत असतो तर त्या मनाच्या वर बळजबरी किंवा तुम्ही स्वतःहून बाहेरून बळजबरी किंवा तुम्ही स्वतःहून जर का त्या सत्याच्या विरुद्ध जगत असाल, मनात राग आहे पण तुम्ही खोटं हसताय, मनात आनंद आहे पण तुम्हाला तो जगाला दाखवावासा वाटत नाहीये, कुठेही तुम्ही बळजबरीने काही गोष्टी दाबणं, खोलणं, करणं किंवा स्वतःहून करणं, याच्याने तुम्ही मनाच्या सत्याच्या विरुद्ध जगणार आणि त्याच्यानेच दुःख होतं. जसं आत्ताच्या घडीला अर्जुनाचं आहे, मनाचं सत्य वेगळं असतं, आपण करतो वेगळं, झालं दुःख. अर्जुन तू लढायचं नाही म्हणतोय बाबा, ठीक आहे, का लढायचं नाही म्हणतोय? हे माझे भाऊ आहेत, हे माझे बंधुप्रेम. मनातलं सत्य काय आहे? मला राज्य हवंय. मनातलं सत्य काय? यांनी द्रौपदीला वस्त्रहरण केलंय, त्यांच्याबद्दलचा राग आहे. म्हणजे की जर का अर्जुनाचं मनाचं सत्य वेगळं आहे आणि अर्जुन दाखवतो वेगळं आहे, परिणामी अर्जुन परेशान आहे. साध्या गोष्ट, जर अर्जुना तू फळाच्या भीतीने, म्हणजे फळ जे आहे भीती किंवा मृत्यू, त्याच्याने जर तू दूर पडशील तर तुझे भाऊ कसे लढतील रे बाबा? साधी गोष्ट आहे, तू एकमेव धनुर्धारी आहेस, तू गांडीवधारी आहेस, तुझ्याकडे ती कला आहे, कौशल्य आहे, तू एका वेळेस कित्येकांना मारू शकतो, तुझ्या भरोशावर एवढं सगळं युद्ध उभं आहे आणि जर तूच इथून गायब झालास, तूच इथून निघून गेलास तर तुझे भाऊ लढतील कसे? ते कौरव त्याची सपाचट लगेच करून टाकतील, सगळे तुझे भाऊ मरून जातील. बरं जाऊ दे ना बाबा, तू असताना तुझ्या समोर द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तेव्हा तू हात बांधल्यामुळे गप राहिला, आता सुद्धा तू आहे, तुझे भाऊ मरून गेले, युद्ध तू हारलाय आणि आता द्रौपदीचं ते काय करतील तू सांग? अरे ते तिला तोडून तोडून लचके तोडून खातील बाबा. म्हणजे तुला तुझ्या पत्नीची चिंता नाहीये, तुला तुझ्या भावांची चिंता नाहीये, तू चिंता कोणाची दाखवतोय? जे लोक तुलाच मारणार, तुझ्या भावांना मारणार, तुझ्या पत्नीचं ज्यांनी वस्त्रहरण केलं तिला ते त्रास देणार, त्या लोकांबद्दल तुला प्रेम तू दाखवतोयस. तुझं मनाचं सत्य जुळत नाहीये. मनाच्या सत्याच्या विरुद्ध तू जर जात असशील तर तू साध्या भाषेत कृष्णांच्या भाषेनुसार तू वेडं बनवतोयस, तू चुकीचं वागतोयस, तू खोटं बोलतोय. तुझं मनाचं सत्य काय होतं? वेगळं होतं, तुला राज्य हवं होतं. पण आताचं सत्य काय? वेगळं आहे. जसं कृष्णांनी महाभारत टाळण्यासाठी 20 वर्ष मेहनत केली, खूप मेहनत केली, सगळ्यांना समजवलं, दुर्योधनाला समजवलं, अर्जुनाला समजवलं, आजूबाजूचे त्यांचे मित्रपक्षातले राजांना समजवलं, पण एवढं समजवून सुद्धा जेव्हा त्यांना युद्ध टाळणं अटळ ठरलं तेव्हा त्यांनी ते युद्ध स्वीकारलं. तसंच कर्माच्या आणि फळाच्या बाबतीत पण आहे की जोपर्यंत तुम्हाला एखादं ध्येय गाठण्यासाठी, एखादं तुम्ही ठरवलेलं फळ पूर्ण करण्यासाठी तुम्ही मनापासून उठता बसता रात्रंदिवस तो प्रयत्न केलाय, तुमच्या हृदयापासून तुम्ही लढलेले आहात आणि तरी सुद्धा जर तुमचं ते काम होत नसेल, समजा तुमचं जवळचं कोणी नातेवाईक आजारी आहे, तुम्ही त्यांच्यासाठी सगळे प्रयत्न केले तरी सुद्धा जर त्यांना एखादी परमनंट मॉर्बिडिटी राहत असेल तर ती गोष्ट आता अटळ आहे. जसं महाभारत अटळ झाल्यानंतर कृष्णांनी स्वीकारलं तसं आपण सुद्धा ते दुःख स्वीकारलं पाहिजे. तुम्ही खूप मेहनत केली, सगळं हृदयापासून केलं. एक गोष्ट फक्त महत्वाची, इथं पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीवर कृष्णांनी बोट ठेवलंय की कर्म जे करतोयस ते तुझ्या अधिकारात आहे, म्हणजे ते कर्म करण्यासाठी तू 1% सोडा, 0.0001% सुद्धा कमी नाही पडला पाहिजे.
ते कर्म तू हृदयापासून, मनापासून कुठल्याही अडथळा, भावनेने धक्का न लागता पूर्ण केलेलं पाहिजे. ते कर्म करताना तुझा पूर्ण फोकस त्या कर्मावर पाहिजे. मग तुम्ही जर पूर्ण फोकसने अभ्यास केलाय, पूर्ण फोकसने तुम्ही कुठलाही अडथळा वगैरे काही गोष्टींना भीक न घालता तुम्ही पूर्ण फोकस ठेवलाय, फळ मिळणार नाही? फळ 100% मिळेल. याच गोष्टीला त्यांनी दाखवलंय की ते मिळेल, पण जर ते मिळत असताना लाखो घटनांमध्ये एखादी सिक्वेन्स तुटलेली असेल किंवा चुकलेली असेल तर तुम्हाला मिळणारं फळ बदलू शकतं. आता जे तुम्हाला फळ मिळतंय ते स्वीकार करा. साधी गोष्ट आहे की जर तुम्हाला फळ मिळणार होतं ते फळ हजारो लाखो गोष्टींची सांगड होती, मी माझ्याकडून कर्म मनापासून केलेलं होतं तरी सुद्धा मला हे फळ मिळालंय, then accept is. ॲक्सेप्टन्सने तुम्हाला दुःख त्रास कमी होतो. पुढचं, कर्म का करायचं, आता कसं करायचं हा विषय संपला, का करायचं? काम चांगलं किंवा फळ चांगलं मिळतंय किंवा काम वाईट आहे किंवा फळ वाईट आहे या गोष्टीने कर्म करायचं सोडून देणं किंवा कर्म करणं दोन्ही गोष्टी कृष्ण म्हणतात चुकीचं आहे. कारण चांगलं की वाईट हे वेळ ठरवतं, तुमचं इंटेन्शन ठरवतं, त्याच्यामुळे दोघंही गोष्टी चुकच आहेत. ज्याच्यामध्ये सर्वांचं भलं आहे ते करायचंय आणि ते सुद्धा कुठल्याही फळाची अपेक्षा न करता पूर्ण फोकस, पूर्ण हृदयापासून कुठलीही भावना अडथळ्यांनी विचलित न होता कर्म करत राहायचंय. फळ तुम्हाला 100% मिळणारच. जे मिळेल ते स्वीकारा आणि कृष्ण म्हणतात त्याला एन्जॉय करा. उगाचच जेलमध्ये जन्मलेला माणूस स्वतः कुठल्याही राजाचा हार न करता, कुठल्यालाही न मारता, त्याचं राज्य हासिल न करता स्वतःचं राज्य बांधतो आणि द्वारका उभी करतो. त्याच्यासाठी ते फळ मिळतं आणि ते एन्जॉय करावं लागतं. साध्या भाषेत प्रकृतीच्या नियमांमध्ये हवा वाहते, पाणी वाहतं, झरे वाहतात, पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते. हे जे काही प्राकृतिक कर्म चाललेले त्यांना काही कारण आहे? नाही. फिरतायत फिरतायत, त्यांची प्राकृतिक मांडणी आहे, ते त्यांच्या स्वभाव गुणानुसार करतायत. म्हणजे काय की या ठिकाणी निसर्ग, प्रकृती या गोष्टी कुठल्याही ठिकाणी कारण परिणाम न पाहता फक्त कर्म करतायत. मग आपणच असे आहोत जे अगोदर फळ पाहतो, कारण पाहतो, कसं होईल काय होईल हे सगळं पाहतो आणि मग त्याप्रमाणे आपण निर्णय घेतो आणि म्हणून आपण कायम परेशान असतो. साध्या भाषेत जे प्राकृतिक नियमात नाही, कृष्ण म्हणतात तू फळ पाहू नको, ते प्राकृतिक नियमात नाही. कारण प्रत्येक फळ हे लाखो घटनांची सांगड आहे, ते तुझ्या हातात नाही, तुझ्या हातात आहे ते एकमेव फक्त कर्म. म्हणून कर्म कर, फळाची अपेक्षा करू नको. आणि शेवटचं, आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत. हे फळ मी मिळवलंय, माझ्यामुळे ते आलेलं आहे, झूट. लाखो घटनांचा तो सांगड आहे, तू त्याच्यातला फक्त पॉइंट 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 मधला कुठला तरी एक पॉइंट आहेस. पुढचं की असं समजू नकोस, तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्ये तू आसक्त होऊ नको की जर मला फळ मिळणारच नसेल तर मी का करावं, याचं उत्तर मी आता दिलेलंच आहे. म्हणून सांगतो, हे सूत्र ज्याला कळलं तो अगोदर फळ ठरवेल आणि मग पूर्ण फोकसने तो त्या फळ पूर्ण करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी काहीही करायला तयार होईल. कृष्णांनी फळ ठरवलं, कौरव हारले पाहिजे, ते एनी how condition पूर्ण होण्यासाठी नियमाच्या विरुद्ध जाऊन, युद्ध नियमाच्या विरुद्ध जाऊन कर्णला खाली उतरून कर्ण मारलाय, ढगांना झोकाडून तो जयद्रथ मारलाय, अश्वत्थामाचं रुमर फैलवलं, खोटं रुमर दाखवलं की अश्वत्थामा नावाचा हत्ती होता, पण अश्वत्थामा जाऊन द्रोणांना खच्चीकरण केलंय, द्रोण मारलेत, द्रौपदीला सौभाग्यवती होण्याचं वचन करून दिलंय. म्हणजे काय, एकदा का फळ ठरवलंय त्याच्यात जर सर्वांचं भलं असेल तर मात्र ते खोटं बोलणं सुद्धा मान्य. आणि इथं त्या व्याख्येचा उगम होतो की जर एखादी गोष्ट खोटी करून जर कुणाचं भलं होत असेल तर ते खोटं खोटं मानलं जात नाही. आणि ह्या प्रकारेच तो विषय निघतो की कर्म कर, फळाची अपेक्षा करू नको, फक्त जे फळ आहे त्याच्यात सगळ्यांचं भलं व्हावं, सगळ्यांचं चांगलं व्हावं आणि मनुष्य जातीची प्रगती व्हावी, एवढाच एक काय तो उद्देश असावा. अपेक्षा करतो मला जी तुम्हाला मानसिकता सांगायची ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलेली आहे. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ते जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.